अमेरिकेने लागू केलेल्या आयात शुल्कामध्ये यंदा कुरिअर कंपन्यांमार्फत पाठविण्यात येणाऱ्या फराळाच्या किमतीत पंधरा ते वीस टक्क्यांची वाढ झाली आहे. तर टेरिफ शुल्क नेमके कसे आणि कुठे आकारले जाणार याबाबत संभ्रम असल्यामुळे नेहमीच्या तुलनेत यंदा फराळ पाठवण्यात पंचवीस टक्क्यांनी घट झाली आहे, अशी माहिती या उद्योगातील व्यावसायिकांनी दिली. दरवर्षी दिवाळीच्या निमित्ताने अनेक जण परदेशात स्थायिक झालेल्या नातेवाईकांना कुरिअरद्वारे फराळ पाठवतात. त्यात प्रामुख्याने America, Canada, England, Dubai, New Zealand, Malaysia, Singapore, Australia, Germany या देशांचा समावेश आहे. यंदा मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टेरिफ बॉम्ब टाकल्यामुळे नेमक्या कोणत्या पदार्थावर किती टेरिफ शुल्क आकारले जाणार आहे याबाबत संभ्रम आहे. <clears throat> अमेरिकेत तीन ते सहा किलोपर्यंत प्रति किलो एकोणीसशे नव्याण्णव तसेच सात किलोच्या वर सोळाशे नव्याण्णव रुपये घेतले जातात. त्यात कुरिअर चार्जेस, ड्युटी आणि टेरिफ यांचा समावेश आहे. आम्ही प्रॉफिट मार्जिन कमी करून गेल्या वर्षीचेच दर ठेवल्याचे शेवडे यांनी सांगितले. या संदर्भात अनेक देशांनी फराळाची निर्यात करण्यात अग्रेसर असलेल्या फॅमिली रेस्ट्रो स्टोअरचे संचालक अभिजित जोशी यांनी सांगितले की टेरिफ जोशी टेरिफ शुल्कातील संभ्रमामुळे पंचवीस टक्के घट आत्तापर्यंत दिसून आली आहे. मात्र यावर तोडगा म्हणजे आम्ही आमच्या किमती गेल्या वर्षीप्रमाणेच ठेवल्या आहेत. ज्यांनी आत्तापर्यंत विशेषतः अमेरिकेत फराळ पाठवला आहे व ज्यांना तो तिथे मिळव मिळाला आहे त्यांनी तिथे फराळाच्या वजनानुसार किमान वीस ते कमाल चाळीस अमेरिकी डॉलर भरून तो प्राप्त करून घेतला आहे. दिवाळीसाठी परदेशात फराळ पाठवणाऱ्या सरस फूडचे मालक सुनील शेवडे यांनी दिवाळी फराळ हॅम्पर योजना तयार केली आहे. त्यात फराळ तयार करून द्यायचा आणि तो कंपनीमार्फत परदेशात पाठवला जातो. या योजनेत आठ ते चौदा ऑक्टोबरपर्यंत तीनशे पन्नास किलो फराळ परदेशात पाठवण्याची माहिती शेवडे यांनी दिली आहे.